नमस्कार मित्रांनो, रोज रात्री बायकोबरोबर कोणत्या वेळी झोपावे? मित्रांनो, रात्र होण्यापूर्वी जर हे 5 काम तुम्ही करत नसाल तर तुम्हाला पूर्ण आयुष्य पछतावा करावा लागेल. मित्रांनो, झोप ही आपल्या सगळ्यांच्या जीवनात महत्त्वाचा भाग आहे. आपण सर्वजण रात्रीचा वेळ झोपण्यासाठी उपयुक्त मानतो आणि बऱ्याच वेळी आपण अशाच वेळी झोपतो ज्यावेळेस आपण सर्व कामे पूर्ण करतो. याच दरम्यान अशी काही कामं असतात की जी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी केली पाहिजेत. आज आम्ही तुम्हाला एक असं काम सांगणार आहोत जे रात्री उशिरापर्यंत कधीच केले नाही पाहिजे. तसं तर प्रेम संबंध यासाठी कोणतीही वेळ निर्धारित केली नाही, परंतु रात्रीचा वेळ या कामासाठी अशुभ मानला आहे. प्रेमाची इच्छुक भावना आणि लालसा रात्री 12 ते सकाळी 6 या वेळेत वाढते आणि आनंद देखील कैक पटीने जास्त मिळतो. परंतु रात्री परिणाम अत्यंत भयंकर होऊ शकतात. पहाटे 3 नंतरचा मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो. यावेळी आपल्यासोबत ब्रह्मांडामध्ये ईश्वरी शक्तीचा वास असतो. अशावेळी देवतांचे नामस्मरण, आराधना, पूजा अर्चा, पाठ इत्यादी केले पाहिजे. गरुड पुराणाच्या अनुसार जी व्यक्ती रात्री उशिरापर्यंत कोणत्याही मुहूर्त नसताना पूजा पाठ करत राहते त्यांना फलप्राप्ती होत नाही. अशी पूजा देवदेवताऐवजी प्रेतात्मा जाते. अर्थात अशा पूजेचे कोणतेही फळ मनुष्याला प्राप्त होत नाही. असं मानलं जातं की रात्री उशिरापर्यंत पूजापाठ केल्याने वाईट शक्ती त्या वास्तूमध्ये आकर्षल्या जातात. यासाठी मुहूर्ताच्या आधारित पूजापाठ केले पाहिजे किंवा रात्री 11 वाजायच्या आधी पूजापाठ आटोपले पाहिजे. त्यानंतर केलेली पूजा तांत्रिक मानले जाते. अशी पूजा मनुष्याला उद्ध्वस्त करते. रात्री झोपण्यापूर्वी हात तोंड स्वच्छ धुतले पाहिजे, नाहीतर भयानक नकारात्मक ऊर्जेचा संपर्कात आल्याने व्यक्तींना आजारी पडण्याची शक्यता निर्माण होते. हात न धुता बेडवर गेल्याने पूर्ण घरामध्ये आजारी स्वरूप वातावरण तयार होते. सुखी आणि आरोग्यदायी जीवनासाठी हे सर्वांना माहीत असले पाहिजे की रात्री झोपायच्या अगोदर एक ग्लास दूध सगळ्यांनी पिलं पाहिजे. हे काम तुम्ही झोपण्यापूर्वी अर्धा तास करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध पिणे अमृतासमान मानले जाते. त्यामुळे शांत झोप लागून शरीराला गरज असणारे पोषक तत्व मिळतात. दूध हे एक पूर्णान्न आहे. रात्री झोपण्यापूर्वी दिवसभराच्या घटनांचे आकलन करणे ही एक चांगली सवय आहे. आकलन केल्याने तुम्हाला तुमच्यामधल्या कमी चुकीच्या गोष्टींची जाणीव होते आणि त्या तुम्ही सुधारता. याशिवाय निरोगी आणि आरोग्यदायी जीवन हवे असल्यास रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाक स्वयंपाकघरात उष्टी खरकटी भांडी असू नयेत. रात्री कपडे धुणे वाळत घालणे चुकीचे आहे. असे केल्याने तुम्ही संकटात सापडता. सूर्याच्या उन्हात कपडे सुकवली तर कपड्यातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते, परंतु रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये कपड्यांमधून ही नकारात्मक ऊर्जा निघू शकत नाही. या उलट रात्री फिरणारी नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यात संचार करते आणि तुमच्या संपर्कात येते. वैज्ञानिकदृष्ट्या देखील उन्हात कपडे सुकवल्याने त्यामधून सर्व किटाणू, जीवजंतू देखील निघून जातात. तेव्हा वर सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या आणि निरोगी राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.